जिल्हा रुग्णालयात रुग्णांची परवड सुरूच. रुग्णालयातील शस्त्रक्रिया रोखल्याने रुग्णांचे हाल, स्वच्छतेकडेही डोळेझाक. यवतमाळ येथील कैलासवासी वसंतराव नाईक वैद्यकीय महाविद्यालय तथा जिल्हा रुग्णालयात जोखमीच्या शस्त्रक्रिया रोखल्याने रुग्णांचे मोठे हाल सुरू झाले आहे. तसेच येथील जिल्हा शासकीय रुग्णालयाची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. उपलब्ध मनुष्यबळाच्या योग्य नियोजनाचा अभाव, औषधांचा तुटवडा, स्वच्छता, आधुनिक यंत्रणांचा अभाव अशा सर्वच पातळीवरील उदासीनतेमुळे रुग्णांची परवड सुरू आहे. जिल्ह्यातील सर्वात महत्त्वाचे रुग्णालय म्हणून जिल्हा रुग्णालयाला ओळखले जाते. सर्वसामान्य रुग्णांना या ठिकाणी तज्ज्ञ वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून उपचाराची सुविधा अपेक्षित असते. फिजिशियन नसल्याने अनेक रुग्णांना खासगी रुग्णालयाचा रस्ता दाखवला जातो. वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या निरुत्साहामुळे रुग्णांना त्रास होत आहे. शस्त्रक्रियांसाठीही अनेक महिने रुग्णांना वाट पाहावी लागत आहे. तर बाह्य रुग्ण विभागातही रुग्णांची परवड होतीये. शासकीय नियमानुसार सकाळी नऊ ते दुपारी एक व सायंकाळी चार ते सहा अशा बाह्यरुग्ण विभागाच्या वेळा ठरवून दिल्या आहेत. मात्र वेळेतही बहुतांश वैद्यकीय अधिकारी उपलब्ध नसतात. अनेक दांडी बहादरांना वठणीवर आणावे लागणार आहे. स्वतंत्र अत्याधुनिक रेडिओलॉजी विभाग करण्याच्या नावाखाली जिल्हा रुग्णालयातील सिटी स्कॅन मशीन बंद आहे. C T scan, sonography, X ray, विविध प्रकारच्या टेस्ट बाहेरून करायला लावण्याचा सपाटाही जिल्हा रुग्णालयात सुरू असतो. त्यावरही प्रशासकीय यंत्रणेचे नियंत्रण नाही. कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. अनेकदा त्यांनी आंदोलने केली तरीही कारकुनांकडून शासकीय अधिकाऱ्यांना कामाची पूर्तता करून घेता आली नाही. रुग्णांना लागणारी अत्यावश्यक औषधेही बऱ्याच दिवसांपासून उपलब्ध नाहीत. त्यामुळे बाहेरून औषधे लिहून द्यावी लागत आहे. या संबंधित बाबीकडे संबंधित विभागाने लक्ष देण्याची मागणी होतीये. रुग्णालयाच्या स्वच्छतेकडे योग्य लक्ष नाही. परिसरातील बागांची देखील योग्य दखल न घेतल्याने त्या ओस पडल्या आहेत. अशा विविध प्रश्नांनी जिल्हा रुग्णालय ग्रासले आहेत. मात्र अधिकाऱ्यांच्या सकारात्मक मानसिकतेच्या अभावी प्रश्न सुटण्याऐवजी दिवसेंदिवस वाढतच जात आहे. प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.